यशस्वी उद्योजकच्या श्रोत्यांना माझा नमस्कार. स्टार्टअप ह्या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. हा शब्द हल्ली खूप पॉप्युलर झालेला आहे आणि एकसारखा मीडियामधून आणि सगळ्या ठिकाणी ऐकायला मिळतो. मी मध्यंतरी माझ्या गावी गेलो होतो आणि एक नातेवाईक आहेत, त्यांच्या मुलाला विचारलं काय करतो सध्या, तर तो म्हणतो मी स्टार्टअप सुरू केलेला आहे. त्यांनी तिथे एक छोटंसं दुकान सुरू केलं होतं. चांगली गोष्ट आहे, तो स्वतःच्या उदरनिर्वाहाची सगळी सोय स्वतः करत होता. पण एक रेग्युलर उद्योग आणि स्टार्टअप ह्याच्यामध्ये जे काही फरक आहेत ते पहिलं म्हणजे आपण त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. स्टार्टअप ही जी भारत सरकारने त्याला भरपूर प्राधान्य दिलेलं आहे, बळ दिलेलं आहे, अशा स्टार्टअपच्या ज्या योजना आहेत त्या ह्या इतर नेहमीच्या उद्योगांपेक्षा थोड्या वेगळ्या आहेत. क्रिएटिव्हिटी किंवा इनोव्हेशन ह्यांनी कुठल्याही एक बाजारात असलेल्या किंवा नसलेल्या कुठल्याही प्रॉडक्टच्या किंवा सर्व्हिसमध्ये काहीतरी उभारणं जे स्केलेबल आहे, म्हणजे आज अगदी छोटं असेल पण नंतर त्याच्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर ते मोठं होऊ शकतं आणि त्याच्यातून रोजगार निर्माण होऊ शकतं आणि एक इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीमुळे जी संपत्ती निर्माण होते, वेल्थ ही क्रिएट होऊ शकते, अशाला आपण स्टार्टअप म्हणतो. तर हा फरक बऱ्याच लोकांना समजत नाही आणि एकसारखा मीडियामध्ये जे आपण ऐकतो की अमुक अमुक माणसांनी स्टार्टअप, मग बरीच उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये, झेप्टो, फ्लिपकार्ट, एकसारखे आपण म्हणतो यंग मुलं आली आणि त्यांनी हे उद्योग सुरू केले आणि ते मग नंतर त्याचं व्हॅल्युएशन एवढं झालं आणि हजारो कोटी रुपयाचे ते उद्योग झाले. हे सगळं कबूल असलं तरी प्रत्येक उद्योग तशा प्रकारचा नसतो, कारण तो स्केलेबल अस असला पाहिजे, त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला लोक तयार असले पाहिजेत आणि त्याच्यातून एक इकॉनॉमिक व्हॅल्यू ही फार मोठ्या प्रमाणात निर्माण झाली पाहिजे असं अपेक्षित आहे. आणि गव्हर्नमेंटला त्याच्यातून हे पण अपेक्षित आहे की त्याच्यातून रोजगार हा सुद्धा निर्माण व्हावा. तर हे स्टार्टअपचे गव्हर्नमेंटने काही त्यासाठी क्वालिफाय होण्यासाठी म्हणून एक प्रक्रिया असते ज्याच्यामध्ये तिथे मी त्याच्यात आत्ता काही जात नाही. आता आपण विचार करू की हे स्टार्टअप आणि एक रेग्युलर तुमचा जर उद्योग असेल तर तो कसा वेगळा. तर हा जो तुमचा रेग्युलर उद्योग असतो त्याला आज एक बाजारपेठ उपलब्ध तर असतेच आणि ते बरेच जण त्या प्रकारे तिथे ती सेवा किंवा तो प्रॉडक्ट हे देत असतात. त्यामुळे तो हा एक रेग्युलर तुमचा उद्योग झाला, तो स्टार्टअप झालेला नाही. आणि ह्याच्यातला फरक आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. रेग्युलर उद्योग असतात त्यांना जी काही भांडवल लागतं, पुंजी लागते किंवा वर्किंग कॅपिटल लागतं, ह्याच्यासाठी बँक किंवा एन बी एफ सी किंवा अशी अनेक मार्ग आहेत जिथून हा पैसा उभा राहू शकतो. स्टार्टअप्सला त्या मनाने पैसा उभं करणं हे कठीण असतं. त्याचं कारण असं की स्टार्टअप्समध्ये जी काही कॉन्सेप्ट आहे, आता उदाहरणार्थ आपण म्हटलं की ही दहा मिनटात डिलिव्हरी करता असं काहीतरी आपली क्विक सर्व्हिस मॉडेल्स आहेत, ते ह्याच्या आधी ही बाजारात नव्हती, त्यामुळे हे वर्कआउट होऊ शकेल का, ह्याचं आधी कुठल्याही प्रमाण नव्हतं की असं होऊ शकतं, त्याच्यामुळे ते होऊ शकेल की नाही ह्याची चाचपणी करणे. मग त्याच्यामध्ये जे इन्व्हेस्टर्स असतात ते प्रायव्हेट इक्विटीवाले असतील किंवा व्हेंचर कॅपिटलिस्ट, व्ही सी म्हणतो, व्ही सी फंडिंग, हे त्या उद्योगांना बऱ्याच प्रोसेसेसमधून जावं लागतं, ज्याच्यामध्ये जी जे उद्योजक आहेत ते स्वतः ते करणार आहेत, त्यांना त्याचं प्रूफ ऑफ कॉन्सेप्ट, नंतर ते कसं राबवणार आहेत ह्याचे बरेच प्लॅन्स तयार करून ते सगळं करून मग हा पैसा उभा राहू शकतो. मग त्याच्यामध्ये आपण ऐकतो की राऊंड ऑफ फंडिंग, म्हणजे पहिल्या राऊंडला एवढा पैसा कोणीतरी गुंतवला, दुसऱ्याला दुसऱ्याने गुंतवला किंवा जास्त पैसे वगैरे वगैरे, असा करून हा स्टार्टअप मोठा होतो. काही स्टार्टअप्स ज्याला युनिकॉर्न्स म्हणतात ते अगदी खूप मोठे होतात, पण बाकीचे काही छोटेसुद्धा स्टार्टअप्स असतात आणि ते तेही व्हायला काही हरकत नसते. तर हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आज आपल्या नवीन पिढीला सगळ्यांनाच स्टार्टअप सुरू करायचे, तर ही काही गोष्ट बरोबर नाही. आपण एक ठरवायला पाहिजे की आपल्याला आपल्यामध्ये काय गुण आहेत, आपल्याला कुठला बिझनेस जमू जमू शकेल, त्याप्रमाणे त्याचा विचार करावा. रेग्युलर बिझनेस जर जमत असेल तर उलट ते करणं सोपं आहे, कारण त्याच्यामध्ये ते कसे चालतात ह्याच्याबद्दलची माहिती ऑलरेडी सगळ्यांना असते. तुम्हाला जर तुम्ही एक उद्योजक असाल आणि तुम्हाला त्याचा अनुभव असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी पैसा उभा करणं हे सुद्धा सोपं जातं. तर त्याच्यामुळे स्टार्टअपच सुरू केला पाहिजे. हे अशी जी एका प्रकारची फॅशन किंवा एक समज झालेला आहे त्याची मला वाटतं हा एक जो भ्रम आहे तो दूर करण्याची नितांत गरज आहे आज. आणि रेग्युलर उद्योगाने सुद्धा तुम्ही मोठे होऊ शकता, त्याच्यातून सुद्धा तुम्ही रोजगार निर्माण करू शकता आणि इतर गोष्टी करू शकता. हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. मराठी, मी असं समजतो की हा कार्यक्रम मराठी उद्योजकांसाठी तुम्ही करता आहात, खास करून नवीन उद्योजक असतील त्यांना. आपल्याकडे मराठी जर आपण उद्योजकांचा तर इतिहास बघितला, काही बरेच जण आता मोठे उद्योजक झाले आहेत, पण एकंदरीत आपल्या समाजामध्ये उद्योगाकडे वळणं हे जरा इतर समाजांपेक्षा जरा प्रमाण कमी आहे. त्याची कारणं अनेक आहेत, पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की एका एका विश इतर समाजांमध्ये जसं लहानपणापासून तुम्हाला एका धंद्याचं बाळकडू मिळतं, तसं काही आपल्याला मिळालेलं नसतं. त्याच्यामुळे ते सगळं पहिलं शिकून घेणं आणि मग नंतर स्वतःचा धंदा करणं हे जास्त संयुक्तिक ठरतं. तर मला असं वाटतं हे फरक स्टार्टअप आणि एक रेग्युलर बिझनेस आपण इथपासून आत्ता सुरुवात केली.